असं आवरून ठेवलेलं आहे. हा माझा डब्बा आहे हॉटेलवरचा. थोडं दूध उरलं होतं ते पण घेऊन आले. आज छान अशी उसळची भाजी बनवली होती तिने. उसळची भाजी, उसळ आणि मेथीची भाजी. आणि असं छान आवरून ठेवलं होतं. पसारा काही नाही आहे. आता छान इथं भात भात टाकला आहे मी आराध्य, मी आणि आराध्याच्या पप्पांसाठी. आम्ही तिघंच आहे आज घरी. मोठा मुलगा आणि सुनबाई माहेरी. भात घेतलाय मी हे करून. आता इथं छान अशी रेसिपी, तर पालकाची भाजी आमच्याकडे अशी मिळते बरं का छोट्या पानांची, तर हिला गावठी म्हणतात. छान धुवून घेते आता आणि याचीच रेसिपी करायची आहे. तर बघू आता. तर भाजी धुवून आणि मग कट करायची. तर आता धुवून घेते. चला इथं पालक धुवून घेतला आहे. आता आपण कट करून घ्यायचा. तर मी कुठली पालेभाजी आहे ना आधी धुवून घेते आणि नंतर कट करते. चला आता स्वच्छ धुवून घेतला पालक. चला इथं बारीक पालक कट करून घ्यायचा आणि धुवून आणि नंतर कट करायचं. चला इथं तूप घेतलंय मी एक चमचा. पालक टाकून घ्यायचा. चला तुम्हाला इथं हवं असेल तर तेल वापरा, पण मी इथं तूप वापरलं. तर मुलांना आपण पौष्टिक बनवतोय त्यासाठी मग मी तुपाचाच वापर केला. तर ही खास मुलांसाठी रेसिपी आहे. चला इथं पालक आपला थोडा म्हणजे ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता गॅस बंद करू. एक वाटी मोठी वाटी ही, तर अंदाजे दोनशे ग्रॅम मैदा असेल. चला इथं पालक टाकून घेतला मी. त्याच्यात इथं अर्धा चमचा हळद, लाल मिरची, थोडा गरम मसाला पावडर आणि लसणाचा थोडं. इथं तीळ घेतले मी आणि मीठ. इथं घेतली कोथिंबीर. इथं एक चमचा तूप घेतलं आहे मी. ओवा मिक्स करून घेऊ. पण आधी ना हे सगळं मिक्स करून घेऊ, कारण तूप, मीठ सगळे मसाले पिठाला मैद्याला लागले पाहिजे. तर आता इथं मी मैद्याचा वापर केला आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर गव्हाचं पीठ पण वापरा. नंतर वाटलं तर थोडंसं पाणी तर आपल्याला लागणार आहे, पण आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी. मी इथं एक कप भाजीचा एक चमचा पाणी घेतलं आहे.
तर बघा इथे छान गोळा आपला मळून झाला आहे पिठाचा आणि छान एक पाच ते सात मिनिटासाठी आपण बाजूला करून ठेवायचा आणि कपड्याने झाकून ठेवायचं. तर चला पोळी आपण जसं करतो तसा मी गोळा घेतला आहे आणि निबारक थोडं मळायचं पीठ, सैल नाही मळायचं. मैदा आहे तर मग मैद्याला थोडंफार लागतंच कारण चिकटपणा असतो मैद्यात. आणि इथं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. लाटून घेतली आहे तर बघा जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी लाटायची. आणि काटा चमचा प्रत्येकाकडं असतो तर छान असं याला हे करून घ्यायचं थोडं, म्हणजे पुऱ्या ज्या आहे त्या फुगणार नाही, नाही तर आपण मोहन टाकलेलं आहे तर लगेच फुगून येईल. पण ह्या प्रवासासाठी आपल्याला दो आठ ते चार दिवस छान राहू शकता, आठ आठ चार दिवस. तर मी ना ग्लासने कापते, तर वाट्या खूप मोठ्या आहे किंवा खूप छोट्या आहे. आता ग्लासाने छान आकार येईल म्हणजे एकसारख्या. आणि तर बघा अशी छान पुऱ्या तर याच पद्धतीने करायच्या. आणि मुलांना कुठं बाहेर पिकनिकला सहल मुलांची जाती, आपण स्वतःही कुठं फिरायला जातो तर छान आहे हा पदार्थ आणि शिवाय पौष्टिक आहे. फक्त मी तूप वापरलं किंवा मैदा वापरला तर तुम्ही इथं गव्हाचं पीठ पण वापरू शकता. चला आता पुऱ्या काढून घेऊ आणि तळून घेऊ. पद्धतीने सगळ्या करा करून घ्यायच्या आहे. तर चला तेल तापलं आहे, यात एक एक सोडून द्यायची आणि आधी बारीक गॅस राहू द्यायचा म्हणजे छान खरपूस तळल्या जाते आणि नंतर फुल गॅस करायचं शेवट. दोन ते तीन मिनटं बारीक राहू द्यायचा गॅस आणि नंतर फुल करायचा आणि छान असं बारीक म्हणजे गोल्डन कलर ये येईपर्यंत तळून घ्यायचे पुरे. चला आता आहे ना बारीक गॅसवर राहू दिलं, आता मी फुल केला आहे गॅस आणि जेव्हा हे बुडबुडे कमी होतील ना तेव्हा मग पलटी करायच्या, पण छान होतात नक्की आणि गोल्डन कलरवर करून घ्यायच्या. चला आता छान तळून घेते, पलटी करत राहायच्या, नाही तर मग एका साईडने होतील हे मटरी आणि दुसऱ्या साईडने कच्ची राहील. असं छान परत हे करत राहायचं. छान कलर आला आणि बघा आवाज, आणि अजिबात तेलकट होती नाही. चला आता याच पद्धतीने आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे.
चला, अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि छान होतात बरं का ह्या, नक्की ट्राय करा. तर तुम्ही कुठलीही भाजी इथं वापरू शकता. तशा मी मेथीची पण करणार आहे आणि छान होतात, कलर पण छान आला. तर बघा, आणि अजिबात तेलकट नाही. तर चला, कलर छान आला, काढून घेते आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलांसाठी खूप छान आहे. आणि तूप वापरा, छान खुसखुशीत होतात, कलर पण छान येतो. तर नक्की ट्राय करा. बघा आवाज छान आवाज येतो कुरकुरीत. आणि बघा तेल अजिबात नाही. इथं झालेले छान मटरे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि खूप छान झाले आहे. तर बघा अजिबात तेलकट नाही आणि असा छान कलर येतो. तर नक्की ट्राय करा. याच्या मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरा, छान होतील गव्हाच्या पिठाच्या पण. तर चला, इथं झालेले आपल्या मटरी, मटरी म्हणा पुरी म्हणा, पण तिखट छान चविष्ट. तर नक्की मुलांसाठी ट्राय करा, खूप छान झाले आहे. चला, एक तोडून दाखवते. तर बघा छान.